म्हणजे नवऱ्यांनी आणि मुलांना तर मी सांगितलंच आहे की आता ऑक्टोबर पर्यंत जरा आई आणि बायकोला जरा तिकडेच राहू द्या.
धोका आहे, आता इकडे तिकडे जायचं नाही. पहिले जान बची लाखो पाय, पहिले मतदारसंघ जिंकला तर देशाचं नेतृत्व आहे.
काही झालं तरी बारामती जिंकायची, सुप्रिया सुळेंविरुद्ध अजित पवार असा सामना सुद्धा रंगू शकतो. अजित पवार आपला उमेदवार सुप्रिया सुळेंविरोधात देतील अशा चर्चा सुरू असतानाच सुप्रिया सुळेंनी एक मोठं आव्हान जे आहे ते अजित पवारांसमोर निर्माण करायचं ठरवलंय. पुढील दहा दिवस सुप्रिया सुळे या बारामतीचं तळ ठोकून राहणार आहेत. पुढील सगळ्या मीटिंग, सगळे दौरे रद्द करून सुप्रिया सुळे दहा दिवस बारामतीतच असणार आहेत. यावरून सुधीर मुनगंटीवार यांनी सुप्रिया सुळेंना सुनावलेलं आहे. जान बची तो फिर लढेंगे अशा पद्धतीची सुप्रिया सुळेंची अवस्था झाली असं मुनगंटीवार यांनी म्हटलंय. तुम्हाला काय वाटतं, बारामतीमध्ये अजित पवार सुप्रिया सुळेंचा पराभव करू शकतील का? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा आणि सुप्रिया सुळे विरुद्ध मुनगंटीवार हा सामना कसा रंगला एकदा नक्की पहा.
नवऱ्यांनी आणि मुलांना तर मी सांगितलंच आहे की आता ऑक्टोबर पर्यंत जरा आई आणि बायकोला जरा तिकडेच राहू द्या. ते म्हणले ऑक्टोबर पर्यंत काय? ते म्हणले एप्रिलमध्ये माझं इलेक्शन आहे आणि ऑक्टोबरमध्ये विधानसभा आहे, त्याच्यामुळे पुढचे दहा दहा महिने जरा रामकृष्ण हरी, तुम्ही तिघं तुमचं बघून घ्या. आता मुलं पण मोठी झाली आहेत आणि मी तर परवा त्यांना सांगितलं की बाबा मी तर मतदान होईस्तोवर मुंबईला गाडी आणतच नाही. आता तुम्हाला आई बायको पाहिजे तर पुण्याला, नाही तर इंदापूर, नाही तर बारामती.
धोका आहे, आता इकडे तिकडे जायचं नाही. पहिले जान बची लाखो पाय, पहिले मतदारसंघ जिंकला तर देशाचं नेतृत्व आहे, नाही तर इथंच गडबड झाली तर मग कसं होईल. म्हणून दहा महिने तिथंच त्यांनी थांबावं. आमच्या खूप सदिच्छा, खूप शुभकामना की बारामती लोकसभा आम्ही जेव्हा जिंकू तेव्हा अंतर थोडं कमी असावं.